नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? हसताय ना? हसत राहा, हसत राहा. जीवनामध्ये हसणे खूप महत्वाचे आहे. तर मित्रांनो, आज मी माझ्या गर्लफ्रेंडला भेटायला चाललो आहे. हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा बर का. ओके, धन्यवाद. चला उठू द्या, अलाराम वाजला, अलाराम वाजला. च्या आईला आज काही झोप झाली नाही हो बरोबर, रात्रभर झोपच नाही आली राव. आज हेडमास्तरच्या पोरीला भेटायला जायचंय, पण घरी कारण काय सांगायचं? शाळेत जर नाही गेलो आणि माझ्या बापाला जर कळालं तर आज संध्याकाळी माझा बाप मला टायर मध्ये घालू घालू मारेल. काहीतरी मोठं कारण सांगायला लागणार आहे, ते शिवाय काय जमणार नाही आता. एक काम करतो, पोट दुखते असं सांगतो, तेव्हा खरं वाटत नाही बापाला.
अरे गोट्या, ए गोट्या, अरे उठकी, शाळेत जायचं नाही का? होय रे, दहा वाजले ना. आत्तीची दहा वाजले तरी अजून पसरला बे तू, उठ.
ओ पप्पा, का म्हणून ओरडायला लागला हो तुम्ही? झोपू दे ना हो थोडं. सकाळ सकाळ उगाच मग डोकं नका फिरू बरं का. माझं एकतर लई पोट दुखतंय आज, मी काय आज शाळेत जाणार नाही.
डोकं नको फिरू म्हणजे काय रे? हा, बापाला उलट बोलतो रे सुक्कळीच्या माकड तोंड्या गोट्या. उठ लवकर, थोबाड धु आणि शाळेत जा चल.
अहो पप्पा, तुम्हाला काय नाटक वाटतात का सगळी? मी काय नाटक करतो काय? आता माझं पोट दुखा लागलं त्याला मी काय करणार? हा, नाही तर मी काय शाळा बुडतो का कधी? तुम्हाला काय माहित नाही का?
अरे सुक्कळीच्या, तू किती इमानदार आहे ते मला माहित नाही का? हा, तू हे नाटक मी काय आत्ता बघतोय काय? अरे जर आयुष्यात माझ्याकडून काय मोठं पाप झालं असेल ना, ते तुझा जन्माला घालून झालंय. आणि पोट कशाने दुखू लागलं रे तुझं? हा, काय झालं तुझ्या पोटाला? अरे लोक जर दोन टाइम जेवत्यात तर तुला चार टाइम खायला लागतं, आणि लोक जर चार चपात्या खात्यात तर तुला बारा चपात्या लागतात दिवसाला. आणि पोट दुखायचे नाटकं करतो होय रे? हा भडव्या,
ते काय झालं, काल दोन चपात्या जास्त झाल्या त्यामुळे झालं असेल. हा, आणि काल आईनं भाजी बी लई तिखट केलती. हा, आणि तिखट खाल्लं की जुलाब होत येतच आणि पोट बी दुखत. तुम्हाला काय माहित नाही का?
अरे काय खोटं बोलतो रे गोट्या? हा, रात्री भाजी तिखट तरी होती काय होय रे भडव्या? हा,
हा काय हो पप्पा, नक्की रात्री घरातच जेवला ना? हा, अहो किती तिखट भाजी होती पप्पा, फार पोट दुखू लागलं माझं. तुम्हाला आहे ना माझं काही खरं वाटतच नाही, त्यामुळे मला आहे ना तुम्हाला काही सांगूच वाटत नाही. जावा बरं तुम्ही, माझ्या संग काही बोलू नका आज, उगाच माझ्या डोकं नका फिरू सकाळ सकाळ.
अरे भडव्या, दोन वर्ष झाले एकाच वर्गात बसलाय. हा, ह्या तुझ्या खाड्यामुळेच तू नापास होतोय. चल उठ, जा शाळेत लवकर.
मी शाळेत जाणार नाही याचं सांगितलं नाही मी तुम्हाला. नाही जाणार म्हणजे नाही जाणार.
नको जाऊ बाबा, नको जाऊ. अजून आहे ना चार पाच वर्षाने कळेल तुला काय होतंय ते. हा, जेव्हा तुझं लग्न होईल ना, जेव्हा संसाराची जबाबदारी पडेल ना अंगावर, तेव्हा कळेल बाळा तुला काय होतंय ते.
ओ पप्पा, तुम्ही नका मला टेन्शन घेऊ काय. हा, एक दिवस आहे ना आपल्याला लय पैसे येणार आहेत, लय पैसे. तुम्हाला ना याड लागले याड, एवढे पैसे राहते माझ्याकडे. हा,
तुला काय काशी करायची ते कर बाबा. तुझ्या डोक्याला डोकं लावणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे, मूर्खपणाचं. हा, पैसे पाहून तर नाही येडं व्हायचो मी, पण तुम्हाला असंच येडं करून सोडशील. झक मार तुझी, मी जातो कामाला.
अरे देवा, किती खोटं बोलायला लागलं मला. हा, आता तर खरं खरंच माझं पोट दुखायला लागलं. एक खोटं लपवायसाठी किती खोटं बोलायला लागते बाबा. पण जाऊन दे, म्हाताऱ्याचं काय एवढं मनावर घ्यायचंय. हे काय नाही ऐकायचं आणि हे काय नाही सोडून द्यायचं नालायका सारखं. आज हेडमास्टरच्या पोरला भेटायला जायचंय. हा, तर याड लागू राहिलं मला. रात्रभर झोप नाही आली. मनात नुसते लड्डू फुटायला लागलेत लड्डू. बाप गेलाय आता कामाला. हा, आता पटकन आंघोळ करतो मस्तपैकी. हा, काहीतरी पोटात टाकतो आणि निघतो बाहेर पटकन. हा, नाहीतर बापानं जर आजाला सांगितलं तर आजा म्हणन चल दवाखान्यात, आणि जर का दवाखान्यात गेलो तर डॉक्टर भली मोठी सोयी ढुंगणात कोंबल माझ्या. चला मित्रांनो, निघतो आता हेडमास्टरच्या पोरला भेटायला. <laughs> आईला ह्या पिस्तुलीने कशाला तर फोन केलाय बरं. त्याची आता आहे ना जरा जळवतोच. हा, लय साला मला काय बी बोलतो, त्याला जरा जळवतोच आता. हा बोल पिस्तुल्या, काय म्हणतोस बोल. मी वय हा पोचलो पोचलो बघ. अरे लय मजा येऊ राहिली, काय सांगू तुला आता. मग कशी पटवली हेडमास्टरची पोरगी, कसा नाद आहे आपला. हा, आपला नाद करायचा नाही कोणी. तू बस आता तसाच ह्याच्या त्याच्या गर्लफ्रेंड बघत, नुसतं त्यांचे थोबाड बघत. काय ते हॉटेल, काय ते झाडी, काय ते डोंगर, काय ते वेटर, काय ती गर्लफ्रेंड, सगळं काही ओके मध्ये आहे बघ. सगळं काही अगदी ओके मध्ये आहे बघ. तू काही कडचं टेन्शन घेऊ नको. तू फक्त आज शाळा सांभाळ. हा, आणि मास्तरने काही विचारलं तर मास्तरला काय सांगू नकोस, आणि सारखं सारखं फोन करून उगाच त्रास देऊ नको मला. हा, ठेव फोन आता, नाही तर तिथे ना तुझी सुतळीने केस आहेत ना सुतळीने, ते ना चांगली उपटून काढीन बघ. हा, ते आईला ही नर्स कशी काय नाही आली, कुठं राहिली कोणास ठाऊक. आली आली वाटतं, नक्की तीच आहे का रे? हा तीच आहे तीच आहे. हाय, मी आले. कसा आहेस तू गोट्या? आली का? बस मग. मला आहे ना खूप भूक लागली आहे, आपण आहे ना पटकन काहीतरी ऑर्डर करू. तू फक्त आहे ना एकच मिनिट थांब, एका मिनिटात वेटरला बोलवतो मी. वेटर, ए वेटर, अरे वेटर इकडे ये, इकडे ये लवकर. हा बोला, काय आणू तुमच्यासाठी? ए ते मॅडमला विचार काय काय पाहिजे ते. हा बर बर. हा बोला मॅडम, काय काय ना तुम्हासनी? बोला पटापटा बोला, मी काय रिकाम टेकडा नाही. हा बाकीचे बी लई मोठी काम आहेत मला, मालक एक तर डोक्यात येडा आहे माझा. हा एक कॅपेचिनो, एक बर्गर, एक ब्लॅक कॉफी, एक चिकन पिझ्झा आणि एक कोल्ड्रिंक. हा बस, अजून काय लागलं तर मी सांगते तुम्हाला. च्या मायला मास्तरची पोरगी तर लयच खादाडे. कॅपेचिनो हे काय असतंय? च्या आईला ही नक्कीच मला इथं भांडी घासायला लावते वाटतं आज. हा तुम्हाला काय ना साहेब, सांगा लवकर. मला वय, मला एक प्लेट कांदा भजी आण. ओ साहेब, हे काय रस्त्यावरचं हॉटेल आहे काय? हा इथं भजी बिजी काय नाही भेटत, दुसरं काहीतरी सांगा, मस्त मस्त आयटम सांगा पटापटा. चला मग एक काम कर, काळा चहा आण, काळा चहा. ओ काळा चहा नाही भेटत तिथं, ब्लॅक टी भेटतो, ब्लॅक टी. जाय जाय जा, ते घेऊन ये जा पळ. ते मस्करी मस्करी करत होतो मी थोडी, ते वेटरला काय कळतं का नाही ते बघत होतो. मला सांग, तुला ह्या अगोदर कोणी गर्लफ्रेंड होती काय? गर्लफ्रेंड? अरे गर्लफ्रेंड एवढा टाइम कोणाला आहे? हा माझ्या मागे तर लय पूर लागले शाळेतल्या. मी चॉकलेट बॉय आहे ना शाळेतला, पण आपल्याला कोण आवडतच नाही. हा तूच आवडली फक्त मला. मीच का आवडले बरं तुला? माझ्यात काय पाहिलंस तू एवढं? तेच तर अजून मला पण कळून नाही राहिलं तुझ्यात काय बघितलं ते. तू दिसायला बी चांगली आहे, हुशार आहे, समजूतदार आहे, आणि तुझा पप्पा हेडमास्तर आहे. ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत ना, म्हणून तुम्हाला आवडली. ओके ओके, असं आहे का ते? आता हिला कसं काय सांगावं बरं, तीन वर्ष झाले कुतू कुतू पोरींच्या मागे लागलो, पण एक सुद्धा पटली नाही.
तुला तुला आहे का कोण बॉयफ्रेंड? का तुला पण मीच आवडलं फक्त एकटा? मला वय, मला तर रोज एक एक प्रपोज मारतय. हा, पण मला तो काय आवडला माहितीये का? तो नाही का ते वरती केस आहेत ना रॉकस्टार सारखे उभे राहिलेले, हा ते मला लय आवडले बघ. हा, म्हणून तू मला आवडलास. मग आपली हेअरस्टाईल तशी आहे. मागच्या वर्षी जन्मलेला गेलतो पप्पा संग, हा तिथे केली होती. ते म्हटलं होता चार दिवसांनी परत हाय तशी होतील, पण अजून झालीच नाही, तशीच राहिली कायमची. आईला हिने माझ्यात काय पाहिलं, हिला मी आवडलंच कसं काय? मी तर दिसायला लय खतरनाक आहे. मग आपण लग्न कधी करायचं? हा, काही विचार वगैरे केला काय तू लग्नाचा आपल्या? लग्न? अरे बाबा, लग्नाला लय वेळ आहे. माझ्या पप्पाला जर कळलं तर तुझं बी काय खरं नाही आणि माझं बी काय खरं नाही. आता हिला कसं सांगाव, हिचं बाप मी दिसलं की पळून जातो आणि ही म्हणते की तुला बी हाणीन आणि मला बी हाणीन. हिच्या बापाचा सगळ्यात मोठा दुश्मन जर कोण असेल या जगात तर तो मी आहे. एकदा फक्त हिच्या संग लग्न होऊन द्या, मग सांगतो त्याला मी काय ते. ह्या हेडमास्टरनं मला लय हाणलाय पळू पळू. बरं मला सांग, समजा आपलं लग्न झालं तर आपण राहणार कुठं? तू काही जॉब वगैरे करशील ना? आ हो ना, मला लय मोठा अधिकारी व्हायचंय. हा, तुला सांगितलं नाही का त्या दिवशी, मला I S व्हायचंय, I S. आता हिला कोणी सांगाव, हिच्या बापाची इष्ट नाव करून घेणार आहे आणि हिच्याच घरी जाणार राहणार आहे. घर जावाई होणार आहे मी, घर जावाई.